नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत अनुसूचित जमाती आयोग. अनुसूचित जमातींसाठी राष्ट्रीय आयोग हा कधी स्थापन झाला, तो कोणत्या राज्यघटनेतल्या कोणत्या कलमानुसार स्थापन केला आहे ते आपण पाहणार आहोत. तर अनुसूचित जाती आयोग आणि अनुसूचित जमाती आयोग, तर अनुसूचित जाती आयोग हा आपण मागच्या लेक्चरला पाहिले, तर आज आपण पाहणार आहोत अनुसूचित जमाती आयोग. राज्यघटनेच्या कलम तीनशे अडोतीस मधील ए अनुसार स्थापन करण्यात आलेला हा अनुसूचित जमातींसाठी राष्ट्रीय आयोग आहे. ही अनुसूचित जातींसाठी राष्ट्रीय आयोगाप्रमाणे घटनात्मक घटनात्मक संस्था आहे. अनुसूचित जाती आयोग कलम तीनशे अडोतीस ती ही घटनात्मक संस्था होती आणि अनुसूचित जमाती आयोग कलम तीनशे अडोतीस ए ही सुद्धा एक घटनात्मक संस्था आहे. अनुसूचित जमातींसाठी स्वतंत्र आयोग एकोणीसशे नव्वदच्या पासष्टाव्या घटनादुरुस्तीचा अधिनियमानुसार अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींसाठी एक राष्ट्रीय आयोग अस्तित्वात आला. राज्यघटना आणि इतर कायद्यांमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी तरतूद केलेल्या सुरक्षा उपाययोजनांवर देखरेख करण्याच्या उद्देशानं राज्यघटनेच्या कलम तीनशे अडोतीस अनुसार या आयोगाची स्थापना करण्यात आलेली. भौगोलिकदृष्ट्या आणि सांस्कृतिकदृष्ट्या अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातींपेक्षा ह्या वेगळ्या आहेत. त्यांचे प्रश्न सुद्धा अनुसूचित जातींपेक्षा वेगळे आहेत या जमातींचे. अनुसूचित जातींपेक्षा या सर्व कामकाजासंदर्भात आदिवासी कामकाज मंत्रालय हे समन्वय साधन अनुसूचित जमातींमध्ये हे असं ठरण्यात ठरण्यात आलं. अनुसूचित जमातींच्या कल्याणाकारी कल्याणासाठी किंवा त्यांच्या विकासासाठी विशेष प्रयत्न करण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आदिवासी कामकाज मंत्रालय म्हणून असं एक नवं मंत्रालय स्थापन करण्यात आलं. कारण सामाजिक न्याय सबलीकरण हे मंत्रालयाने काम करणं हे प्रशासकीय दृष्ट्या शक्य होणार नव्हतं, त्यासाठी एक वेगळं आदिवासी कामकाज मंत्रालय असे एक नवं मंत्रालय स्थापन करण्यात आलं. दोन हजार तीन मध्ये एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्या कायद्यानुसार ते प्रत्यक्षात आणलं गेलं आणि या दुरुस्ती अन्वयेच कलम तीनशे अडुसष्ट मध्ये ते कलम सॉरी कलम तीनशे अडतीस मध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि त्या राज्यघटनेमध्ये कलम तीनशे अडतीस ए हे एक नवीन कलम समाविष्ट करण्यात आलं. अनुसूचित जमातींसाठी राष्ट्रीय आयोग ही एक स्वतंत्र संस्था दोन हजार चार मध्ये अस्तित्वात आली. यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष तसंच तीन सदस्य, जाती आयोग यामध्ये सुद्धा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि तीन सदस्य होते, यामध्ये पण सेम आहे. आणि यांचे जी सदस्य आहेत, जे अध्यक्ष आहेत, यांची नियुक्ती राष्ट्रपतींच्या अधिकारामध्ये करते. त्यांच्या सेवा शर्ती, त्यांचा कार्यकाल हे सुद्धा राष्ट्रपतीच ठरवतात.
तर आयोगाची कार्य, आता ह्या आयोगानं नक्की काय कामं करायच्यात? अनुसूचित जमातींसाठी असलेल्या घटनात्मक आणि इतर कायदेशीर सुरक्षाविषयक उपाययोजनांसंबंधी सर्व बाबींची चौकशी करण्याचं काम आणि त्यावर देखरेख ठेवण्याचं काम तसंच मूल्यमापन करण्याचं काम हा आयोग करतो. अनुसूचित जमातींसाठीच्या सुरक्षितेच्या उपाययोजना, अधिकार यांपासून वंचित ठेवण्याविषयीच्या विशिष्ट तक्रारींची चौकशी करण्याचं काम करतो. अनुसूचित जमातींच्या सामाजिक आर्थिक विकासाच्या योजना प्रक्रियेत सहभागी होणं, त्यांना सल्ला देणं आणि केंद्रात आणि राज्यात विकासाच्या वाटचालीचं मूल्यमापन करणं हे काम हा आयोग करतो. सुरक्षाविषयक उपाययोजनांच्या कामकाजासंदर्भात राष्ट्रपतींना वार्षिक व आवश्यक वाटेल त्यावेळेस अहवाल सादर करण्याचं काम या आयोगाकडे असतं. अनुसूचित जमातींच्या संरक्षणासाठी, कल्याणासाठी आणि सामाजिक आर्थिक विकासासाठी उपाययोजनांची व उपायांची परिणामकारकता अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र आणि राज्य यांनी करावयाच्या उपायांची शिफारस करण्याचं काम हा आयोग करतो. तसंच अनुसूचित जमातींच्या संरक्षणाबाबत, कल्याणाबाबत, उन्नतीबाबत राष्ट्रपती सांगतील ती कामं हा आयोग करतो. कायद्याप्रमाणे जल, खनिज साधनसंपत्ती, आदिवासी समुदायांचे अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी करण्यासाठी उपाययोजना करण्याचं काम सुद्धा आयोग करतो. आदिवासींच्या विकासासाठी त्यांना अधिक चांगली आणि शाश्वत स्वरूपाची उपजीविका मिळवण्यासाठी हा आयोग प्रयत्न करतो. विकास प्रकल्पांमुळे विस्थापित झालेल्या आदिवासींच्या गटांना सहाय्य आणि पुनर्वसन प्रयत्नांची परिणामकारकता वाढवण्यासाठी हा उपाययोजना करतो. आदिवासी लोकांपासून जमीन हिरावून घेण्याविरुद्धच्या उपाययोजना करणे, जर जमिनीपासून वंचित झाले असतील तर त्यांचे परिणामकारक पुनर्वसन करण्यासाठी उपाययोजना करणे, पंचायतीमधील अनुसूचित क्षेत्रांना लागू असणाऱ्या एकोणीसशे शहाण्णव मधील तरतुदींचा पूर्ण अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजना करण्याचं काम हा अनुसूचित जमाती आयोग करतो. तसंच आयोगाचा अहवाल, आयोग आपला अहवाल, वार्षिक अहवाल हा राष्ट्रपतींना सादर करतो. तसेच आवश्यकता वाटेल तेव्हा तो अहवाल राष्ट्रपतींना सादर करू शकतो. आयोगाने केलेल्या शिफारशींवर, घेतलेल्या कृतींवर स्पष्टीकरण करणाऱ्या निवेदनासह अहवाल राष्ट्रपती संसदेसमोर मांडतात. अहवाल राष्ट्रपतींना सादर होतो आणि राष्ट्रपती यांचा अहवाल संसदेसमोर मांडतात. जर कोणी शिफारस स्वीकारली नसेल कोणती तर त्याची कारणं सुद्धा या निवेदनात द्यावी लागतात. या आयोगाचा अहवाल काही राज्यांसंबंधात असेल तर राज्य सरकारसंबंधात असेल तर हा अहवाल राष्ट्रपती राज्यपालांकडे पाठवतात.
आयोगाने केलेल्या शिफारशींवर घेतलेल्या कृतींचं पुष्टीकरण करणाऱ्या निवेदनासह अहवाल राज्यपाल विधिमंडळात मांडतो. म्हणजे आयोग राष्ट्रपतींना अहवाल सादर करतो, राष्ट्रपती तो अहवाल संसदेसमोर मांडतात. तसंच राज्यांसंबंधी असेल तर राज्य संबंधी असेल तर तो अहवाल राष्ट्रपती राज्यपालांकडे पाठवतात आणि राज्यपाल तो अहवाल राज्य विधिमंडळासमोर मांडतात. ज्यावेळेस एखादी शिफारस स्वीकारली नसेल त्याचंही कारणही या निवेदनात द्यावी लागतात. तसंच आयोगाचे अधिकार, कोणत्याही वार्षिक बाबींचा तपास करताना किंवा कोणत्याही तक्रारींची चौकशी करताना आयोगाला खटला चालवण्याचे विशेष दिवाणी न्यायालयाचे सर्व अधिकार आहेत. यामध्ये दिवाणी न्यायालयाचे सर्व अधिकारी आयोगाला आहेत. यामध्ये काय करू शकतो आयोग, तर भारतातल्या कोणत्याही भागातून कोणत्याही व्यक्तीला उपस्थित राहण्याचे आदेश काढू शकतो, त्याची अंमलबजावणी करू शकतो आणि शपथेवर त्याची तपासणी करू शकतो. कोणतेही कागदपत्र शोधून काढण्याचा, सादर करण्याचा आदेश देऊ शकतो. प्रतिज्ञापत्रावर साक्ष घेणं, कोणत्याही न्यायालयातून किंवा कार्यालयातून सार्वजनिक नोंदींचे कागदपत्र मागू शकतो. साक्षीदार आणि कागदपत्रांच्या परीक्षणासाठी उपस्थित राहण्याचा तो आदेश देऊ शकतो. राष्ट्रपती निश्चित करतील त्याप्रमाणे अनुसूचित जमातींवर परिणाम करणाऱ्या सर्व महत्त्वाच्या धोरणात्मक बाबींसंबंधी हा आयोग केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी आयोगाशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. तर अनुसूचित जाती आयोग कलम तीनशे अडोतीस आणि अनुसूचित जमाती आयोग कलम तीनशे अडोतीस ए या संदर्भात राज्यघटनेमध्ये यांची तरतूद केलेले हे आपल्याला दिसतात आणि ह्या दोन्ही संस्था घटनात्मक संस्था आहेत. धन्यवाद.